आता काय करता?
रडू आपण यायचं मार काढू.
दादा यांना लय आलापेष्टा केल्या समाजाच्या.
राम नाम राम नाम.
पुढे मड्याचं अंत्ययात्रा करू.
एक मराठा, लाख मराठा, एक मराठा,
लाख मराठा.
अरे असं कसं देत नाही?
त्याशिवाय राहत नाही.
लढेंगे, जीतेंगे.
आरक्षणाची खाणार मेलं रे बापा.
चपला ना पाणी बाजू. अरे तुम्ही
वाईट होते बरे मेले रे बापा ये.
मनोज दादा, तुम आगे बढ़ो. आरक्षण आमच्या हक्काचं.
वाईट होते, वाईट होते, वाईट होते, वाईट होते. मनोज पाटील जरांगे, तुम आगे बढ़ो.
गद
वाईट होते. या टरबुजाचं करायचं काय? या टरबुजाचं करायचं काय?
अ, आते एकनाथची बायको काय म्हणती? एकनाथची बायको काय म्हणती?
अरे याची नाईन्टी आणली का बाबा? हो.
पाणी पाहिजे पाणी. ए खांदेकरी पुढे या रे, खांदेकरी पुढे या.
सरकारचं करायचं काय? या दळपंत्र्या सरकारचं करायचं काय? एक मराठा, एक मराठा.
दादाचा लय मोठा वादा. दादा नको.
नाही नाही नाही, झालं नाही. कोठे कोठे कोठे?
आता नदीत पाणी. तुम्ही शेंडी कोण नाही ठेवली ते सांगा आधी.
अरे शेंडी आहे ना रे, शेंडी पाय ना रे, केस नव्हते तिथे. अरे टरबुजा कुठे गेला रे तू ढेबऱ्या?
धरू द्या रे, अरे अण्णाला धरू द्या रे, अण्णाला चक्कर येते बरं रे, अण्णा पडतील रे.
बाजूला.
अण्णा.
अशोक साहेब एक एक बोला, मी आता नाव सगळ्यांची उपस्थित मर्द मावळे मराठे या ठिकाणी उपस्थित आहे.
विशेषतः मराठा यांचं काल यांना देवाज्ञा झाली. आदरणीय मनोजदादा जरांगे हे गेल्या वर्षापासून आंदोलन करत आहेत. या वर्षामधलं त्यांचं सहावं उपोषण ते करता करत आहे. सहावा उपोषणाचाही त्यांचा आज नववा दिवस. या निर्गट्ट सरकारला अजूनही त्यांची क्यू येत नाही आहे. अजूनही हे निर्गट्ट सरकार त्यांच्याकडे बघायला तयार नाही आहे. म्हणून काल झालेल्या घटना दुर्घटनेमध्ये जे जे देवाज्ञा ज्यांना ज्यांना झाली त्यांना मी सकल मराठा समाजाच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण.
होणारा आनंद आहे तो आणखीनच द्विगुणित झाला पाहिजे असं माझी इच्छा आहे. आणि या सर्व गटार गंग्याच्या गटार बोड्याच्या ज्या रक्षाविधीचा जो कार्यक्रम आहे तो आपण अतिशय मोठ्या भोकरदन शहरातील मोठ्यात मोठ्या गटारामध्ये आपण त्यांच्या रक्षाविधीचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
जाफराबाद पुलावशी
तरी ज्या मान्यवरांपर्यंत, ज्या पाहुणे मंडळीपर्यंत आतापर्यंत निरोप नसेल गेला, ते अंत्यविधीला येऊ शकले नसेल तर त्यांनी कृपया रक्षाविधीच्या कार्यक्रमासाठी मोठ्यात मोठ्या गटारात त्यांनीच त्याचं गटार शोधावं. आणि
हे तुम्ही असं कसं करू लागले? मला दुःख जरी झालं, मला सर्वांचा आभार.
डाळ खिचडी सांगा सगळ्यांनी.
आणि हे सर्व मराठवाड्यातील सर्व पक्षाचे कोणताच हरामखोर बाराचं पोटचं एक बी नीट नाहीये.
मराठवाड्यातले गुगलला काढून गेले आपण ते.
तेरा तेरा चौच
आणि हे तीन वर बसेल बागडबिल्ले, दो एक मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री, ते दोन विरोधी पक्ष नेते, यांना सर्वांना भावपूर्ण श्रद्धांजली आपण सर्वांनी वाहिली.
हा
यांचा अंतिम संस्कार केला, सर्व झालं. आता आमच्यावर दुःखाचं डोंगर कोसळलेलं आहे, त्याच्यामुळे आम्ही भाषण नाही करत.
ते म्हणा बोल.
आता आमचं.